पुण्यातील लोकसभा विधानसभा मतदारसंघावर आपण चर्चा केली पाहिजे आणि चर्चा बरी बोलण्यासाठी करण्यापेक्षा खरी केली पाहिजे. पुण्यामध्ये रवींद्र धंगेकर हे निवडून आले असते, पण धंगेकरांना ठरवून पाडलं गेलं. कुठल्या काँग्रेसच्याच लोकांना धंगेकर नको होते, कुठल्या काँग्रेसच्या लोकांना धंगेकरांची अडचण होत होती, म्हणून त्यांनी जास्त प्रचारात तशी जबाबदारीनं स्पीड घेतली नाही. धंगेकर हे लोकांच्या मनातले उमेदवार होते. रवींद्र धंगेकर हे लोकशाही समर्थक होते. रवींद्र धंगेकर हे संविधान समर्थक होते. रवींद्र धंगेकर हे महाविकास आघाडीचे उमेदवार होते. रवींद्र धंगेकर हे इंडिया आघाडीचे, राहुल गांधीचे उमेदवार होते. रवींद्र धंगेकर निवडणुकीत पराभूत होऊ शकत नाही, त्यांना ठरवून पाडले. आणि मित्रांनो, याच मुद्द्यावर मी Santosh Shinde चर्चा याच्यासाठी करणार आहे. प्रचार कुणाला सोबत घेऊन करायचा, प्रचार कुणासाठी करायचा, प्रचार त्या लोकांच्या सोबत जाऊन करायचा जे आपल्याला सोबत घेणारच नाही, प्रचार अशा लोकांसोबत करायचा. फोन केला तर काय प्रचाराची रूपरेषा, थांबा ठरवून सांगतो. प्रचारात येऊच द्यायचं नाही. महाविकास आघाडीचे प्रमुख एक दोन पक्ष जर सोडले आणि त्यांचे 8-10 नेते जर सोडले म्हणजे पदाधिकारी वगैरे, तर काँग्रेसवाल्यांनी जाणीवपूर्वक इतरांना कुठल्याही प्रचार यंत्रणेमध्ये बोलवलेलं नाही. मी स्वतः 3-4 वेळेस फोन केले, मी शहर अध्यक्षाला फोन केले, मी धंगेकर साहेबांच्या सोबत असणारे मोहन जोशी त्यांना फोन केले. सगळ्यांचे आपले चांगले संबंध आहेत, संवाद साधण्याचा प्रयत्न केला की आम्ही सगळे मिळून आपल्याला भाजपला सत्तेपासून दूर करायचंय, भाजपला पुण्यातून तरी कमीत कमी लोकसभेच्या या जागेतून त्यांना दूर ठेवायचंय आणि आपल्याला इंडिया आघाडीचा उमेदवार असेल, महाविकास आघाडीचा उमेदवार असेल, काँग्रेसचा उमेदवार असेल, आपल्याला 100% निवडून आणायचं आहे. कसब्याला आम्ही प्रयत्न केला ना, त्यावेळेस सुद्धा अजिबात महाविकास आघाडी म्हणून इतर कुठल्याही घटक पक्षाला विश्वासात घेतलं नाही. बळच ह्यांच्या मागे लागायचं, बळच ह्यांना फोन करायचे, बळच आज काय प्रचाराची रचना आहे, आज काय तुम्हाला काय नियोजन करायचंय का. अहो 1760 सोशल म्हणजे त्या सोशल मीडियाचे ग्रुप आहेत, एकाही महाविकास आघाडीच्या किंवा संयुक्त नेत्यांच्या ग्रुपमध्ये इतर कुणालाही समाविष्ट करून घेतलं नाही का?
कारण ह्यांचा विश्वास नव्हता, ह्यांना महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आणायचा नव्हता. काय चूक होती धंगेकर साहेबांची? धंगेकर साहेब हे लोकांच्या मनातले, मी परत परत सांगतो, उमेदवार होते, पण जाणीवपूर्वक उमेदवाराला लोकांपर्यंत पोहोचता आलं नाही. काँग्रेस पक्ष राष्ट्रीय पक्ष माहिती आहे, परंतु काँग्रेस पक्षातले पुण्यातले प्रस्थापित सरंजाम नेते ह्यांच्या ह्यांच्यातच गटबाजी, ह्यांच्या हातात तर तू बडा की मै बडा, कोण कुणाला कुठं पळवतंय काही कळत नाही. आणि मी ठामपणे बोलणारा माणूस आहे, कारण मी सगळ्यांना फोन केले, मी सगळ्या नेत्यांना विनंती केली की आम्हाला प्रचारात सहभागी व्हायचंय, आमच्या सगळ्या टीमला सहभागी व्हायचंय, आम्हाला सांगा काय करावं. ठीक आहे, आमच्या आमच्या पद्धतीनं आम्हाला जमेल तसा प्रचार केला. अहो ह्यांच्याकडे जाऊन आपण सगळं विचारायचं का? मला एवढंच म्हणायचंय, एक सीट सुद्धा महत्वाची होती. आज पुण्यासहित एक एक जागा जर महाविकास आघाडीची, काँग्रेसची किंवा राष्ट्रवादीची, तुतारीची असू द्या किंवा उद्धव ठाकरे साहेबांची असू द्या, तिन्ही पक्षापैकी कुठलीही एक एक महत्वाची त्या त्या ठिकाणची जागा ही देशाचा प्रधानमंत्री ठरवला असता. नामहरण वस्त्रहरण इथल्या सर्वसामान्य भारतीयांना ज्या पद्धतीनं महागाई, बेरोजगारी किंवा इतर सगळ्या गोष्टींनी लोकांना त्रास दिला, त्या सगळ्या लोकांनी या सत्ताधीश मगरुरी हुकुमशाहीचा बरोबर जो काही मत बटन दाबून अंत करायचा होता तो केला, त्यांची गुरमी संपून टाकली. साहेब मला एवढंच म्हणायचंय, जर आपण सगळे एकत्र आलो असतो आणि मला कुणी बोलू शकत नाही तू हे खोटं बोलतोय किंवा खोटं सांगतोय, नाहीतर आपण जाहीर प्रेस घेऊन सुद्धा सांगू. त्याचं कारण असं आहे, पुण्यातून जर काँग्रेसची सीट किंवा महाविकास आघाडीची, इंडिया आघाडीची सीट जिंकली असती, हवा झाली असती देशभर. एका व्यक्तीचा किंवा उमेदवारांचा किती राग द्वेष करावा, किती गटबाजी करावी, म्हणजे मला ठामपणे सांगायला हरकत नाही, महाविकास आघाडीनं आजपर्यंत आम्हाला कधी कुठल्या बैठकीला बोलवलं नाही, कुठला मान सन्मान केला नाही. मान सन्मान तर सोडा, जर ह्यांना साधं ह्यांच्या नजरेसमोर जरी आलं तरी ह्यांना असं वाटतं की ह्यांचं आता सगळंच हे घेऊन जातील की काय. ही जी वाईट वृत्ती आहे त्याच्यामुळे ह्यांच्या जवळ कुणीच गेलं नाही आणि ही सगळ्यात ह्यांना फसवणारी गोष्ट आहे, हे मी ठामपणे सांगायला सुद्धा अजिबात विसरणार नाही. त्याचं कारण सुद्धा असं आहे, जेवढे जेवढे महाविकास आघाडीचे घटक पक्ष होते, समविचारी लोक होते, दीड म्हणजे काय दोन चार लोकांना सोबत घेतलं म्हणजे फारसा फरक पडत नाही. खरं तर प्रशांत जगताप असतील किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचे, हे दोन चार बोटावर मोजणे एवढे जर नेते सोडले, सांगा बरं काँग्रेसचे शहराध्यक्ष तुम्हाला कुठल्या प्रचार यंत्रणेने मध्ये, कुठल्या बाईटमध्ये किंवा कुठल्या भूमिकेमध्ये दिसले? माझं त्यांच्याशी वैर नाही, आम्हाला जाणीवपूर्वक डावललं याचा प्रचंड राग आहे. आणि संभाजी ब्रिगेडला गृहीत धरलं नाही, संभाजी ब्रिगेडला सोबत घेतलं नाही आणि खास करून संभाजी ब्रिगेडला जाणीवपूर्वक टाळलं, म्हणून पुण्यामध्ये रवींद्र धंगेकरांना पराभव स्वीकारावा लागला. कारण आम्ही पुरोगामी विचार जपणारी आणि जिवंत ठेवणारी माणसं आहोत आणि पुरोगामी परिवर्तनवादी, लोकशाहीवादी, संविधान समर्थक विचारधारा जर आम्ही ठामपणे पुढे घेऊन जात असतो तर आमच्यासोबत हजारो लाखो लोक हे त्या विचाराने काम करणारे आहेत. आणि त्याच लोकांना जर मुख्य प्रवाहापासून दूर ठेवलं, आमची इच्छा नव्हती तुमच्या स्टेजवर येऊन बसायची प्रचार यंत्र, आम्हाला तुमच्या माध्यमातून आमच्या लोकांपर्यंत पोहोचायचं होतं. पण आम्ही सोशल मीडियाचा, समाज माध्यमाचा वापर करून आम्ही आमच्या पद्धतीने का असेना पण आम्ही धंगेकरांचा प्रचार केला. आम्ही थांबलो नाही, कुणाची वाट बघितली नाही. पण सांगायला दुर्दैव याच्यासाठी वाटतंय की उद्या विधानसभा येणार आहे, हे लोक असेच जर वागत राहिले, हीच परिस्थिती सांगलीची, सांगलीच्या काँग्रेसच्या कार्यालयासमोर अपक्ष उमेदवाराचा गुलाल उधळला जातो आणि काँग्रेसचाच आमदार तिथं सहभागी असतो, मग महाविकास आघाडीचं काय? आणि तुमची ताकद तुमच्यामुळं नाही, तुमची ताकद सगळ्यांमुळे. तुम्ही देश जोडायलेल्या नेत्याचे सहभागी कार्यकर्ते आहात, तुम्ही सगळ्यांना सोबत घेऊन चालणं गरजेचं आहे. वरचे नेते सगळ्यांना सोबत घेण्याची भाषा करतात आणि खालचे नेते सगळ्यांना लांब सरकून फक्त मला बघा, मला बघा, मला बघा, ही जर वृत्ती त्यांची असेल तर ही वाईट आहे. म्हणून धंगेकर साहेबांचा पराभव झाला. इतकं वाईट वाटलं की आपण पुण्यामध्ये सक्षमपणे काही करू शकलो नाही. आणि तुम्ही अजूनही सांगतो, जर बारकाईनं काँग्रेसच्या महाविकास आघाडीच्या पुण्यातल्या प्रचार यंत्रणेकडे जर बघितलं तर अजिबात वाटावा दम असावा असा, किंवा होय बाबा आता फार मोठी लाट आली, हो बाबा आता ह्यांचं वादळ भरपूर आलंय, असा एकही प्रचारामध्ये कुठेही गुण नव्हता.
मला आठवतंय बरेच लोक ज्यावेळेस भेटायचे त्यावेळेस म्हणायचे तुम्ही दिसत नाही, आणि आत्ताच आम्ही धंगेकर भाऊंना बोललो. याचा अर्थ सगळ्या लोकांच्या मनात आहे सगळ्यांना एकत्र मिळून काम करायचं, पण ह्या लोकांच्या मनात नव्हतं कुणालाही सोबत घ्यायचं नाही. आणि लक्षात घ्या, कुठल्याही पक्षाचा, विचाराचा, जातीचा किंवा कुठल्याही आयडिओलॉजीचा माणूस असू द्या, धंगेकरांप्रती आणि सध्याच्या इंडिया आघाडी महाविकास आघाडीच्या प्रती तो प्रचंड पॉझिटिव्ह होता. इतर पक्षाचे लोक सुद्धा मध्ये मध्ये धंगेकरांचं नाव घ्यायचे. याचा अर्थ तो उमेदवार लोकांच्या मनापर्यंतचा होता, तो लोकांना म्हणजे न्याय मिळवून देणारा होता आणि लोकांसाठी 24 तास उपलब्ध असणारा होता, तो लढवय्या होता. मला सांगा, धंगेकर साहेबांमुळं ससून मधलं ऍक्सिडेंट प्रकरण हे जर 8 दिवस अगोदर झालं असतं, मी म्हणतो काँग्रेसची पण गरज नव्हती, धंगेकर साहेब स्वतः निवडून आले असते एकट्याच्या जीवावर. पण अख्ख्या पुणे लोकसभेमध्ये जिथं ह्या भाजपचं किंवा सत्ताधाऱ्यांचं अख्खं हेडक्वार्टर आहे, संघाचं नेटवर्क आहे, आणि तसल्या सगळ्या परिस्थितीमध्ये इतरांनी काम करायचं आणि ते विजयी उमेदवारांपर्यंत येऊन ठेपायचं साधी गोष्ट नाही. परंतु जाणीवपूर्वक निवडून यायचंच नाही, येऊ द्यायचं नाही किंवा कामच करायचं नाही, माझ्या हातात काही नाही. ते म्हणायचे ही सभा झाल्यावर बघू, ती प्रचार फेरी झाल्यावर बघू, ती बैठक झाल्यावर बघू. अहो, प्रचार संपला, निवडणुका संपल्या, निकाल पण लागला, अजून सुद्धा या काँग्रेसच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांचे फोन यायला तयार नाहीत. ही मी फक्त भूमिका मांडतोय. असे शेकडो हजारो कार्यकर्ते पुण्यामध्ये जे यांच्या अशा चुकीच्या धोरणामुळं या सगळ्या व्यवस्थेपासून लांब आहेत. का हो? लोकांना बदल पाहिजे होता, लोकांना बदल घडवायचा होता. युपीचं उदाहरण घ्या, कुठलंही उदाहरण घ्या, प्रस्थापित उमेदवार पडले, मग तिथं धंगेकर का निवडून आले नसते? पण जाणीवपूर्वक काम केलं नसल्यामुळं, आणि माझी वैयक्तिक ही मत आणि भूमिका आहे, उमेदवार म्हणून धंगेकर $100 पेक्षा भारी होते, पण त्यांना सोबतच्या लोकांनी, काही लोक चांगले बाजूला असतील तर काही लोक, आणि साहजिक आहे गुळ असला कीच मुंगळे आसपास असतात, पण ते किती असावे, गुळाचे सुद्धा लचके तोडणार असतील तर मात्र विचार केला पाहिजे. आज आमची इच्छा होती रवींद्र धंगेकर संसदेच्या नवीन सभागृहात बसले पाहिजे होते आणि पुण्याचं प्रतिनिधित्व करणारे पाहिजे होते, आणि भाजपची जी काही लाईन होती ती इथंच ब्रेक झाली असते. पण मुरलीधर मोहोळ निवडून आले, हरकत नाही, अभिनंदन आहे त्यांचं.
शेवटी पुणेकर म्हणून कोणतरी त्या जागेवर एक तरी बसणार आहे, परंतु जिथं ज्यांना संधी होती त्यांनी तिथं बरोबर डाव साधण्याचा प्रयत्न केला आणि तमाम पुणेकरांना माहिती आहे. आता माझ्या याच व्हिडिओच्या खाली बरेच जण कमेंट देतील की यांनी काम केलं नाही, हा नाही दिसला, होय तुम्ही बोलताय ते खरंय. 100 नाही हजारो लोक म्हणतील. मला कुणी म्हणावं ही माझी अपेक्षा नाही. मला जे अनुभवलं, मला जे माहीत होतं आणि मी जे पाहिलं ते पराभवाच्या दिशेने चाललेलं होतं, म्हणून आम्ही कुठं सहभागी झालो नाही. अहो ह्यांच्या मागं पळून, ह्यांच्यासाठी पळून आणि ह्यांच्या करिता पळून जर ह्यांना किंमत नसेल आणि मान सन्मान ठेवत नसतील मोठ्या मोठ्या लोकांचा, तर मग हे कशा उमेदवाराला न्याय देऊ शकतील, निवडून आणू शकतील आणि जनतेचं नंतर काय होणार? माझी फक्त मी भावना व्यक्त करून दाखवली आणि ही 100% सत्य आहे. ज्यांना ज्यांना कुणाला खरं खोटं करायचं आहे त्यांनी त्यांच्या बी नेत्यांना विचारावं. मी तर आपल्याशी आपल्या समोरच संवाद साधायला तयार आहे. धन्यवाद. पण पुण्यामध्ये काँग्रेस, महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडीचा विजय होणं गरजेचं होतं. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. माझी एवढीच विनंती आहे, तुमचे मित्र पुण्यात असतील, पुण्याच्या आसपास असतील, पुणेकर असतील, कुठल्याही पक्षाचे असू द्या, कुठल्याही विचाराचे असू द्या, ते लोकशाही समर्थक असणारच आहेत. त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ शेअर करा, त्यांच्यापर्यंत हा विषय जाऊ द्या, कारण हा मनातला विषय आहे आणि वेळीच सुधारणा झाली पाहिजे, अन्यथा उद्याची येणारी लढाई ह्याच्यापेक्षा मोठी असेल. ती लढाई लढायला त्या ताकदीनं मजा येईल. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. म्हणून जास्तीत जास्त शेअर करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.